धाराशिवमध्ये अजूनही काही गावांचा संपर्क तुटलेलाच आहे. पुलांवर पाणी आलेलं आहे आणि त्यामुळे नागरिकांकडून जीव धोक्यात घालून वाहतूक सुरू आहे. साडेसावंगी त्याचबरोबर इतरही काही गावांमध्ये जीव धोक्यात घालून हा असा प्रवास सुरू आहे. आपण बघतो काही दूध व्यावसायिक आहेत ज्यांच्या सगळ्या व्यवसायासंदर्भातली ही सगळी वाहतूक करताना ते आपल्याला पाहायला मिळतात. जवळपास सहा ते सात लिटर सहा ते सात हजार लिटर दूध गावकरी नदी पलीकडे पाठवत आहेत. आमचे प्रतिनिधी शेखर पाटील या संदर्भात आणखी तपशील देतील.
भूम तालुक्यातल्या साडेसांगवी गावाला देखील महापुराचा फटका बसलेला आहे आणि ज्या नदीच्या पुलावरती खरं तर पाणी आल्यामुळं अशा पद्धतीनं नागरिकांना दूध जे आहे ते नदीच्या पलीकडं अशी कसरत करून आता पोचवावं लागत आहे. मोठ्या प्रमाणात नागरिकांची या ठिकाणी कसरत देखील सुरू आहे. तीन ते चार दिवसांपासून पुन्हा एकदा जो पावसानं उसंत घेतली होती त्याला सुरुवात झालेली आहे आणि परिणामी या नदीला पुन्हा एकदा पाणी मोठ्या प्रमाणात आलेलं आहे आणि त्यामुळंच अशा पद्धतीने नागरिकांना कसरत जी आहे ती करावी लागत आहे. किती मोठ्या प्रमाणात पाणी या ठिकाणी गेल्या दोन ते तीन दिवसांच्या तुलनेत आता पुन्हा एकदा चालू,
दोन दिवस झालं, दोन दिवस झालं, दोन तीन तीन दिवस झालं. हा दुधाचा असे कसरत करावं लागते.
पंधरा दिवस झाला हे असला घाण आहे आणि माणसाला जाय येत नाही, या येत नाही, काय नाही, मरायची व्यवस्था झाली. अहो कसरत करून सगळं दूध अंगावर बिसान तरी कॅन्ड बी एक पडलं. अहो वाहून जायची प ही परिस्थिती झाली इथं.
दोन नदीचा प- ही आहे संगम आहे, दोन नदी संगम आहे. दुधाचं केंड आणावं लागतं आम्हाला, अशी नाही आली तर सोडून द्यावं लागतं नदीत.
साहेब, शेतकऱ्याला काय झालंय सध्या, एकतर नापीक हे असलं पावसाने हे ते सगळा राडा झालाय, शेतातलं तर सगळं गेलं, मग ह्यांचा उदरनिर्वाह सगळा दुधावरच आहे. आज सहा सात हजार आमच्या गावात साडेसांगवीतलं दूध आहे सगळं संपूर्ण साडेसहा हजार लिटर. मग हे जे चाललंय समजा सगळं दुधावरच चाललंय. आज ह्यांच्या मीठ मिरचू सगळं ह्यांचं सगळं ह्यांना फटका बसला.
संकलन केलेलं दूध जे आहे ते आता नदीच्या पलीकडे घेऊन जात आहेत. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दूध संकलन होत असतं, मात्र आता ज्या दुधाच्या पैशावरतीच आपली घर चालतं त्या लोकांवरती अशा पद्धतीने कसरत करून या ठिकाणी दूध जे आहे ते नदीच्या पलीकडे पोहोचवण्याची वेळ आलेली आहे. ही सांगवी गाव आहे आणि याच साडेसांगवी गावामधल्या लोकांची परिस्थिती आहे. या सगळ्यातनं आता लवकरात लवकर ते सगळे बाहेर पडावेत अशीच आपण देखील प्रार्थना करूया. कॅमेरामॅन ओंकार वळवडेसह शेखर पाटील, pudhari news, साडेसांगवी, dharashiv.